OOAcademy पुणेमध्ये सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की अंगणवाडी सुपरवायझरसाठी जी परीक्षा आहे 102 पदांची, त्या पदांची परीक्षा कधी होणार? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की 520 पदांची जी जाहिरात आहे ती कधी येणार? आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की अंतर्गत भरती परीक्षा, अंतर्गत पदाची जाहिरात कधी येणार? तर या ठिकाणी टेन्शन घेऊ नका, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात अगोदर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवर तुम्हाला जे अपडेट असतात ते परफेक्ट त्या ठिकाणी मिळत असतात आणि त्यासाठी तुम्हाला इकडे तिकडे कुठेही भटकत बसायची गरज नाही, कारण की आजकाल यूट्यूबवर एवढं पेव फुटलं आहे की ज्याला काही कळत नाही तो सुद्धा त्या ठिकाणी शिकवायला लागलेला आहे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे तो जाणून घेण्या अगोदर परत मी आपल्याला एकदा या ठिकाणी सांगू इच्छितो की OOAcademyनं आपली एक फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे, जिची फीस 888 रुपये आहे. या बॅचचे वैशिष्ट्य आहेत की इथे तुम्हाला 4-4 तासाचे रिव्हिजनचे लेक्चर मिळणार आहे. ज्यावेळेस तुमची परीक्षेची दिनांक जाहीर होईल त्या दिवसापासून तुम्हाला डेली 4-4 तासाचे, उदाहरणार्थ मराठीचे आहेत तुम्हाला 4-4 तासाचे 4 क्लास, इंग्रजी 4-4 तासाचे 4 क्लास, ICDS 4-4 तासाचे 4 क्लास, म्हणजे एका एका लेक्चरमध्ये तुमचे 4-4 5-5 टॉपिक कव्हर होतील आणि असे 4-4 लेक्चर घेऊन तुमचं पूर्ण रिव्हिजन त्या ठिकाणी घेतलं जाणार. अशी फास्टॅग रिव्हिजन बॅच आपली सुरू झालेली आहे, जिची फीस 888 रुपये आहे. परीक्षा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला रेग्युलर बॅचचे लेक्चर त्यात मिळतील आणि ज्या दिवशी परीक्षा येईल त्या दिवशी फास्टॅगसुद्धा मिळेल. म्हणजे तुमचं रिव्हिजन प्लस स्टडी ह्या सगळ्या गोष्टी त्या बॅचमध्ये होणार आहेत. त्यामुळे ही बॅच तुमची ICDS आयुक्तालय तसंच समाज कल्याण विभाग, आदिवासी विभागाचे जे काही पद आहेत त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे, तर ती तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसंच ज्या महिलांना या ठिकाणी परफेक्ट सिलेक्शन पाहिजे आहे अशा महिलांसाठी एक स्पेशल मेंटरशिप बॅचसुद्धा या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डेली स्पेशल रेग्युलर बॅच सोडून स्पेशल टेस्ट सिरीज, त्याच टेस्ट सिरीजचं सगळं सोल्युशन हे सगळं तुम्हाला अवेलेबल करण्यात आलेलं आहे. ती सुद्धा बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि आपली एक अजून स्पेशल निवासी बॅच, अजून आपली एक स्पेशल निवासी बॅच पुणे या ठिकाणी 15 फेब्रुवारी रोजी सुरू होणार आहे. तर या बॅचसाठी सुद्धा तुम्ही नाव नोंदणी करू शकता. त्या बॅचमध्ये फक्त 30च विद्यार्थी आपण घेणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त 31वा विद्यार्थी सुद्धा आपण घेणार नाही. तर ती सुद्धा बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तिची त्या बॅचमध्ये राहणं, खाणं, पिणं, पुस्तकं, नोट्स, वह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर ती बॅचसुद्धा 100% 200% सिलेक्शनच्या गॅरंटीवाली बॅच आहे, कारण की इथं बसून मी तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहे, स्वतः स्वतः तुम्हाला ऑफलाईन सर्व शिकवणार आहे. त्यामुळे ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. प्रत्येक गोष्टीचं निरसन दररोज तुम्ही या ठिकाणी आमच्याजवळ असणार, आमच्या सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आज तुम्हाला सांगितलं की हा टॉपिक वाचायचं तर तुम्हाला तेच पुस्तक तुम्हाला त्या ठिकाणी वाचण्यासाठी दिलं जाणार आहे. तर अशी यशस्वी बॅच या ठिकाणी आहे.
जी तुम्हाला जॉईन करायची इच्छा असेल तर तुम्हाला पर्सनली पुण्याला येऊन राहायचं आहे. ऑनलाईन ती बॅच शिकवली जाणार नाही. ऑनलाईनसाठी मेंटरशिप बॅच प्रोग्राम आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांना या ठिकाणी 520 पदांमध्ये ज्यांचं सिलेक्शन करायचं आहे तर ते त्या ठिकाणी जॉईन करू शकता. तसंच अंतर्गत भरतीसाठी सुद्धा खास या ठिकाणी आपण नवीन बॅच लॉन्च केलेली आहे. वर्षभराची आपण ऑफर दिलेली आहे 3000 रुपयामध्ये वर्षभर बॅच, तर ती सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करू शकता. वर्षभर बॅचची ऑफर आहे, तशी 6 महिन्याचीच 3000 फी आहे, पण तुमच्यासाठी 3000 तुम्ही वर्षभर जॉईन करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना लाईफ टाईममध्ये बॅच जॉईन पाहिजे अंतर्गत अंगणवाडीची किंवा सरळ सेवेची, तर 5000 रुपयात आहे. लाईफ टाईम 5 वर्षसुद्धा तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता, म्हणजे 1000 रुपयात तुम्हाला ती बॅच वर्ष मिळू शकते, ती सुद्धा आहे. तर ठीक आहे, असू द्या. आता आपला मेन प्रश्न आहे की 102 पदासाठी जी परीक्षा आहे ती कधी होणार. तसंच या ठिकाणी अंगणवाडी परीक्षा होण्यासाठी या 2-3 दिवसामध्ये मी मुंबईला जाणार आहे, मॅडमकडून टाईम घेणार आहे आदिती तटकरे की कधी होणार आहे. तर 8010457760 या नंबरवर आपण या बॅचेसबद्दल चौकशी करू शकता. जी ऑफलाईन निवासी बॅच आहे जिचं नाव यशस्वी बॅच आहे, तर ही यशस्वी बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ही फास्टॅग रिव्हिजन आहे. फास्टॅग रिव्हिजन बॅच हिची व्हॅलिडिटी 2 महिन्याची असणार आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी परीक्षेपर्यंत ती बॅच अवेलेबल आहे. आणि ही मेंटरशिप बॅच आहे. तर अशा वेगवेगळ्या बॅचेस खास तुमच्यासाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी 102 पदांची जी जाहिरात आहे आलेली आहे, सगळ्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यासाठी सगळ्यांनी चांगली तयारी केली असेलच. ज्यांनी नसेल केली त्यांनी अजूनही करा. विशेषतः ICDS आणि पोषण अभियान तसंच कम्प्युटर या टॉपिकवर जास्तीत जास्त फोकस करा, कारण की तेच टॉपिक तुम्हाला त्या ठिकाणी आयुक्त लयामध्ये किंवा सुपरवायझर बनवण्यासाठी जास्तीत जास्त मोलाचा हातभार लावणार आहे. तर त्यासाठी आपण 6000 MCQ ते सुद्धा तुम्ही मागवू शकता. त्या ठिकाणी 102 पदांची जी परीक्षा आहे साधारणतः 15 फेब्रुवारी, साधारणतः ही परीक्षा 15 फेब्रुवारीच्या आसपास किंवा कदाचित त्याच्या पुढे या ठिकाणी होणार आहे. आता तुम्ही म्हणणार की ही परीक्षा पुढे का चालली, तर तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ तर तयार झालं, मात्र अजूनसुद्धा त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉर्ट आउट न झाल्यामुळे ह्या परीक्षा आपल्या काय झालेल्या आहेत, पुढे पुढे ढकलल्या जात आहेत. आणि हेच कारण असल्यामुळे 500 पदांची जी जाहिरात आहे, ज्यावेळेस मागे आम्ही गेलो होतो मॅडमला भेटायला, आदिती तटकरे सुदैवानं त्याच यावेळेस बालविकास मंत्री परत झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की ती सुद्धा जाहिरात आम्ही लवकरच काढणार आहे. यावेळेस सुद्धा आमचे 2-4 दिवसात त्या ठिकाणी साधारणतः मी सुरुवातीला सांगितलं होतं की तीळ संक्रांत झाल्यानंतर मी भेटायला त्यांना जाणार आहे. तर असं समजा की उद्याच मी त्यांना कॉल करतो आणि त्यांची जी आहे ती वेळ मागवतो. त्यामुळे आपण सर्व महिलांना सुद्धा त्या ठिकाणी मुंबईला यायचं आहे, आयुक्तांना सुद्धा आपल्याला भेटायचं आहे, जेणेकरून अंतर्गत भरती आणि 5वी भरतीची तारीख सुद्धा फिक्स घ्यायची आहे. तर ही जी परीक्षा आहे या काही तांत्रिक राजकीय कारणामुळे त्यांचा अजून स्टेबल त्या ठिकाणी गोष्टी न झाल्यामुळे ही परीक्षा थोडी जाहिरात थोडी पुढे जाणार आहे. म्हणजे साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये ही जी आहे जाहिरात येण्याची शक्यता आहे. सध्या 1-2 तुर्तास येणार नाही, तसे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भेट घेतल्यानंतर तारीख आपल्याला कळणारच आहे. आणि राहिली गोष्ट अंतर्गत भरतीची, तर या अंतर्गत भरतीची सुद्धा तारीख आपण गेल्यानंतर कळणार आहे. तरीसुद्धा ती सुद्धा जी जाहिरात आहे ती सुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्येच या ठिकाणी शेवटच्या वीकपर्यंत येणार असं या ठिकाणी वाटत आहे. कारण की जे आहे संघटनेसोबत सुद्धा जे मोठे मोठे माणसं आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. काही लोक त्यांना मानत नाही, तो विषय वेगळा, पण आता त्यांचे कारण की ते कोर्टातली जी केस आहे त्या केसमुळे हे सगळं प्रकरण सध्या थोडं अडकलेलं आहे आणि ते कशा प्रकारे काढता येईल त्यांचेसुद्धा प्रयत्न चालू आहे. आपण सुद्धा आयुक्तालय, आयुक्त तसंच बालविकास मंत्री यांना भेटून काहीतरी मार्ग नक्कीच या ठिकाणी आपण काढणार आहे. त्यामुळे ह्या सर्व परीक्षा फेब्रुवारीपासून जाहिराती यायला सुरुवात होणार आहे अंतर्गतची, आणि परीक्षा ही फेब्रुवारीमध्ये. तर अशा प्रकारे आपण आत्तापासून तयारीला जर लागलं तर फिक्स सिलेक्शन तुमचं होणार आहे. त्यासाठी तुम्हाला उडत इकडे तिकडे उडायची काही गरज नाही, व्यवस्थित एकाच ठिकाणी राहायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, व्यवस्थित सर्व विषयाचे पुस्तक जर आणले तर सिलेक्शन तुमचंच होणार आहे. तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी मिळालेले आहेत. तसंच जवळपास 20-22 तारखेपर्यंत फायनल उत्तरं तुम्हाला अजून मी या ठिकाणी मॅडमला भेटून आपण सर्व, मी म्हणजे एकटाच नाही जाणार, तुम्ही सर्व येणार आहे, मी तुमच्यासोबत फक्त येणार आहे. तर आपण सर्व प्रॉब्लेम त्या ठिकाणी काय करणार आहे, तुमचे सगळे प्रश्नाचे उत्तरं त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला परत येऊन सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी खूप शेअर करायचा आहे. ज्यांनी बॅचेस जॉईन केले नसतील त्यांनी बॅचेस जॉईन करायची आहे. एवढं बोलून मी येथे थांबतो. Thank you, धन्यवाद. आणि सगळ्यांनी ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. ज्यांना खरंच सुपरवायझर व्हायचं आहे त्यांना निवासी बॅच आहे, लक्षात ठेवा. निवासी बॅचमध्ये महिन्यात एका वर्षातून फक्त 20 दिवस तुम्हाला घरी जायला मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. अशा प्रकारची ती बॅच आहे, तर तुम्ही ते जॉईन करू शकता. Thank you, धन्यवाद.